सरपंच संतोष देशमुख यांना किती हालहाल करून मारलं होतं, त्यांची किती क्रूर पद्धतीने हत्या करण्यात आलेली होती ते आपण फोटोच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. अगदी तशाच प्रकारे परळीच्या व्यापाऱ्याला महादेव मुंडे यांना देखील क्रूर पद्धतीनं मारण्यात आलेलं आहे, हालहाल करून मारण्यात आलेलं आहे. विजयसिंह बांगर यांनी पत्रकार परिषद घेऊन पूर्ण खुलासा केला आहे. त्याचे फोटो देखील त्या हत्येचे त्यांनी दाखवलेले आहेत. अगदी मन हेलावून टाकणारे ते फोटो आहेत. त्यांची हत्या जवळपास होऊन 18 महिने लोटलेले आहेत. त्यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे न्याय मागण्यासाठी पोलीस ठाण्यामध्ये चकरा मारत होत्या. अनेक दिवस चकरा मारत असताना सुद्धा त्यांना न्याय मिळत नव्हता. त्यांची हत्या कुणी केली ते आरोपी देखील सापडत नव्हते, त्यांना सजा देखील होत नव्हती. आणि त्यांनी शेवटी मागच्या काही दिवसापूर्वी बीडच्या SP कार्यालयामध्ये विष प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यानंतर पोलीस यंत्रणा कामाला लागली. सरकारने देखील या प्रकरणी चौकशीसाठी SIT स्थापना केलेली आहे. त्यांचा शवविच्छेदन अहवाल देखील समोर आलेला आहे. मात्र हे सगळं प्रकरण आता समोर आलेलं असताना पत्रकार परिषद घेऊन विजयसिंह बांगर यांनी मोठे खुलासे केल्यामुळं आणि त्यांच्या हत्येचे फोटो दाखवल्यामुळं पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये एकच खळबळ उडालेली आहे. त्यांनी त्या पत्रकार परिषदेमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे, त्यांचा खून कुणी केलेला आहे, त्यांची हत्या कशा पद्धतीने करण्यात आलेली आहे, त्याचबरोबर हत्येचं कारण काय होतं ते देखील त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे. आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. सर्व प्रेक्षकांचं आपल्या न्यूज टीव्ही मराठी चॅनलमध्ये स्वागत. परळीतील व्यापारी महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणी वाल्मिक कराडचे माजी सहकारी विजयसिंह बांगर यांनी आज पत्रकार परिषद घेत मोठे खुलासे केले आहेत. वाल्मिक कराडचा मुलगा श्री कराड आणि त्याच्या सहकाऱ्यांनी महादेव मुंडे यांना हाल हाल करून मारल्याचा आरोप विजयसिंह बांगर यांनी केला आहे. महादेव मुंडे यांचा शवविच्छेदन अहवाल समोर आल्यानंतर आता महादेव मुंडे यांच्या हत्येचे फोटोही विजयसिंह बांगर यांनी पत्रकार परिषदेमध्ये दाखवल्यामुळं महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा खळबळ उडालेली आहे. अगदी क्रूर पद्धतीने त्यांना मारण्यात आलेलं आहे. मन हेलावून टाकणारे फोटो आता समोर आले आहेत. महादेव मुंडे हत्या प्रकरणात त्यांच्या पत्नी तीव्र आंदोलन करत असताना आपण पाहिलेलं आहे. राज्य सरकारने यानंतर SITची नेमणूक देखील या प्रकरणी केलेली आहे. चौकशी सुरू आहे. बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी देखील SIT नेमण्याची मागणी केली होती. या प्रकरणात महत्वाची भूमिका घेणारे बजावणारे वाल्मिक कराडचे माजी सहकारी विजयसिंह बांगर यांनी पुन्हा एकदा पत्रकार परिषद घेऊन महादेव मुंडे यांना कुठे आणि कसे मारले याची संपूर्ण माहितीच दिली आहे. महादेव मुंडे यांच्या शवविच्छेदनाचे रिपोर्ट माझ्या हाती लागलेले आहेत, आलेले आहेत. त्यानुसार त्यांच्या शरीरावर 15 ते 16 खोलवर जखमा असून अमानुष मारहाण असल्याचे यात उघड होत असल्याचं विजयसिंह बांगर यांनी म्हटलेलं आहे.
mahadev munde हत्या प्रकरणात वाल्मिक कराडसह त्यांचा मुलगा श्री कराड आणि त्याचे साथीदार सहभागी असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. mahadev munde यांची किती क्रूर पद्धतीने हत्या करण्यात आली, त्यांची हत्या नेमकी कशा प्रकारे झालेली आहे, अगदी पूर्ण घटनाक्रम त्यांनी काल पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेला आहे. mahadev munde घरी जात असताना कराडचा मुलगा श्री आणि त्याच्या साथीदाराने रेकी केली आणि हत्या केली. मुंडेचा जीव जागेवर गेला नाही तर क्रूर हत्या करण्यात आली. त्यांच्या पायावर जखमा करण्यात आल्या. रेंगळत असताना गालावर वार करण्यात आले आणि अन्ननलिकेवर देखील वार करण्यात आले. या सर्व जखमा खोलवर आहेत. मी खोटं बोलत नाही, या फोटोत ते स्पष्ट दिसत आहेत. त्यांचा जीव थोडा राहिला होता, त्यावेळी मानेवर देखील मार देण्यात आला. किमान 20 मिनिटे मारहाण झाली, असेही विजय बांगर यांनी खुलासा केलेला आहे. mahadev munde यांच्या हत्येचं कारण देखील बांगर यांनी काल सांगितलेलं आहे. प्लॉटच्या वादातून इगो दुखावल्यानं त्यांची हत्या करण्यात आल्याचं देखील त्यांनी म्हटलं आहे. या हत्येचं कारण छोट्या प्लॉटच्या वादातून इगो हर्ट झाल्यामुळं मारहाण करण्यात आली असा दावाही त्यांनी केला. श्री कराड गोट्या गीते आणि त्यांच्या साथीदारांनी ही मारहाण केली. अमानुष मारहाण करत त्यांचे मांस तोडून नेले. मृतदेह तहसील जवळच अज्ञात ठिकाणी टाकण्यात आला होता. परळी पोलीस देखील यात सहभागी असतील. हत्या होत असताना पोलीस हटकत होते. SIT मध्ये IPS अधिकारी नेमावा असं देखील त्यांनी मागणी केलेली आहे. दरम्यान mahadev munde हत्या प्रकरणात विशेष तपास पथक नियुक्त केले आहे, परंतु त्या SIT मध्ये IPS अधिकारी नाही, त्यामुळे IPS अधिकारी नियुक्त करावा अशी आमची मागणी असल्याचे विजयसिंह बांगर यांनी म्हटले आहे, सांगितले आहे. mahadev munde यांच्या परिवाराला जर न्याय मिळाला नाही तर अराजकता पसरल असं देखील त्यांचं म्हणणं आहे. या प्रकरणात मुंडे कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. 25 तारखेला रास्ता रोको आंदोलन केले जाणार आहे असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. या प्रकरणाबाबत आपल्याला काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.